मी काँग्रेस ज्या जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून लढवते ते मी आपल्यासमोर ठेवतो. नंदुरबार या काँग्रेसच्या जागा मी वाचतो. नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, नांदेड, जालना, मुंबई नॉर्थ सेंट्रल, उत्तर मध्य, जिथे अनेक वर्ष प्रिया दत्त निवडणुका लढत आहेत, तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी सुनील दत्त होते. पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि नॉर्थ मुंबई, उत्तर मुंबई ह्या 17 जागांवर काँग्रेस लढेल. आता राष्ट्रवादी काँग्रेसची यादी साधारण अशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची यादी आहे बारामती, बारामतीबाबत चर्चा झाली नाही म्हणून बारामती, बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड या 10 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते. शिवसेना, शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण: जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम. मराठी कुठे गेला? मुंबई नॉर्थ मराठीत केलं होतं. हां, <clears throat> Mumbai north दक्षिण मध्य.
मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम इथं अमोल कीर्तीकर आपले लढणार नॉर्थ वेस्ट. मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई साऊथ सेंट्रल, नंतर मुंबई दक्षिण, मुंबई साऊथ, या साधारण 21 जागा शिवसेना लढते. आणि मुंबई ईशान्य, मुंबई ईशान्य या 21 जागा शिवसेना लढते. साधारण शिवसेना 21 जागा लढते, शिवसेना 21, काँग्रेस पक्ष 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 10 जागांवर लढते. आणि हे अत्यंत या जागांचं वाटप हे अत्यंत खेळीमेळी सहजरित्या झालेलं आहे. आणि या 48 जागांवर कशा प्रकारे प्रचार यंत्रणा एकत्र राबवायची या संदर्भात आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही एकत्र चर्चा केली. धन्यवाद.